सेना आक्रमण.
ओके महाराणी.
मित्रांनो, मी आले होते पाहुण्यांच्या इथे, तर त्यांनी ग्रीन केअर ॲग्रोची द्राक्षाची रेडी काव पेस्ट लावण्याचं काम चालू आहे, तर जाणून घेऊया.
हे रेडी काव पेस्ट आहे द्राक्षाची लावण्याची. हे 5 किलो आहे. यामध्ये मी तुम्हाला ओतून दाखवतो, हे सगळी ओतून दाखवतो, कशी मिक्सिंग करायची दाखवतो तुम्हाला.
तिकडे पेस्टिंग चालू आहे आणि इकडे पेस्टिंग झाली आहे. तर कशा प्रकारे काडी झाकली आहे हे बघा. केअर ॲग्रोची द्राक्षाची रेडी काव पेस्ट लावल्याने बाग एक समान फुटते. या पेस्टने फुटणाऱ्या डोळ्यांना उडद्याचा कसलाही त्रास होणार नाही. ग्रीन केअर ॲग्रोची द्राक्षाची रेडी काव पेस्ट ही ओरिजिनल आहे की नाही हे ओळखायचं कसं सांगते. इथं स्कॅनर आणि हा लोगो ग्रीन केअर ॲग्रोचा, हा लोगो असन आणि हा स्कॅनर असन तरच ही ओरिजिनल आहे असं ओळखायचं. डुप्लिकेट आणि मिळत्या जुळत्या नावाच्या पेस्ट पासून सावध राहा. शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी स्क्रीनवर नंबर दिलाय, संपर्क साधा.